जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
कवी सरकार स्वाभिमानी वाचन मंदिर इंगळी आयोजित 25व्या रौप्य महोत्सवी साहित्य संमेलन इंगळी तालुका हातकणंगले येथे शनिवार दिनांक 8 व रविवार दिनांक 9 नोव्हेंबर रोजी संपन्न होत आहे. या संमेलनासाठी डॉक्टर शिवाजी शिंदे सोलापूर, डॉक्टर श्रीकांत पाटील घुणकी, चित्रा दीक्षित बॉलिवूड अभिनेत्री मुंबई, माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, प्राध्यापक किशनराव कुऱ्हाडे, सौ विमलताई माळी मोहोळ, शांतीनाथ मांगले कथाकथन कवी, सतीश लोखंडे कथाकथनकार, यश अनेक नामवंत साहित्यिक तसेच महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातून साहित्यिक, कवी, कवयित्री, कलाकार मंडळी येत आहेत. संमेलनात उद्घाटन सत्र, परिसंवाद, कथाकथन, कवी संमेलन, रात्री मनोरंजनाचा कार्यक्रम, पुरस्कार वितरण, पुस्तक प्रकाशन असे विविध कार्यक्रम यांचं आयोजन केलं आहे. साहित्य संमेलनासाठी तयारी म्हणून चौकात डिजिटल बोर्ड लावण्यात आले. तसेच इंगळी गावचे युवा माननीय केशव नारायण पाटील, शहर प्रमुख श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शिवसेना इंगळी हे स्वतः कार्यक्रमाच्या ठिकाणी ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून स्वच्छता मोहीम राबवतात. तसेच या कार्यक्रमासाठी ते सक्रिय सहभाग घेऊन संमेलन यशस्वी होण्यासाठी प्रयत्न करतात. सत्यमुख प्रतिनिधी विलास पाटील, इंगळी तालुका हातकणंगले.
नमस्कार, मी तुम्हा सर्वांची लाडकी अभिनेत्री चित्रा दीक्षित फ्रॉम मुंबई. मी इंगळे येथील कवी सरकार स्वाभिमानी वाचनालय आयोजित 25वे साहित्य संमेलन 2025 या साहित्य संमेलनासाठी माझ्या हस्ते दीपावली संमेलन विशेष अंक व विविध प्रकारचे कार्यक्रम करणाऱ्या मान्यवरांना राष्ट्रीय साहित्यरत्न, राष्ट्रीय कलारत्न, राज्यस्तरीय साहित्यरत्न, राज्यस्तरीय कलारत्न पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे. तर इंगळे आयोजित कवी सरकार स्वाभिमानी वाचन मंदिर 2025 रौप्य महोत्सवी साहित्य संमेलनासाठी मी येत आहे इंगळी कोल्हापूर येथे दिनांक 8 नोव्हेंबर शनिवार व दिनांक 9 नोव्हेंबर रविवार मुंबईवरून सकाळी. तर तुम्ही पण सर्वजण नक्की या, कार्यक्रमाची शोभा वाढवा व इंगळे ग्रामस्थकांना माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही सर्वजण नक्की ह्या कार्यक्रमाचा लाभ घ्या. तर गाईज, नक्की भेटूया इंगळी कोल्हापूर येथे.
मी तुम्हा सर्वांची तेथे नक्कीच वाट पाहेन. आणि त्याचसोबत इंगळी कवी सरकार, तुम्ही मला स्पेशल इन्व्हिटेशन दिले आहे, स्पेशल आमंत्रित केले, त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभार मानते. आणि मला देखील कलाक्रांती आवडीश केल्याबद्दल तुम्हा सर्वांचे, तुम्हा सर्व मान्यवरांचे मी अगदी मनापासून आभार व्यक्त करते.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.